उत्सव नवरात्रीचा, जागर समाजातील स्त्री शक्तीचा, वारसा परंपरेचा भक्तीचा, नारी शक्तीच्या सन्मानाचा.
नमस्कार, मी ऋतुजा, आपले कट्टा चॅनलवर स्वागत आहे. या नवरात्री निमित्त नऊ देवींच्या नऊ मानसिक शक्तींचा जागर करूया. नवरात्र हा फक्त उपवास, गरबा अथवा पूजा यापुरता मर्यादित नाहीये. नवरात्र म्हणजे शक्तींचा जागर, ऊर्जा, शुद्धीकरण आणि नवा आरंभ. आपल्या रोजच्या जीवनात येणाऱ्या आव्हानांना सामोरं जाताना मनाला नवा उजेड देणारा सण म्हणजे हा नवरात्र. आपलं आयुष्य सतत बदलतं. कधी कामाचा ताण असतो, कधी कुटुंबाची जबाबदारी असते, कधी नातेसंबंधातील आव्हानं असतात. या सगळ्या गोंधळातही आपल्यातली शक्ती शोधणं खूप महत्वाचं आहे. म्हणून नऊ दिवस, नऊ देवी आणि नऊ मानसिक ऊर्जा या आपल्या रोजच्या अनुभवांना दिशा देतात. सकाळी मुलांना शाळेसाठी तयार करताना घाई होते, कामाला जाताना ट्रॅफिक असतं, कामाचं ओझं डोक्यावर असतं. या सगळ्या गडबडीत स्थैर्य महत्वाचे. शैलपुत्री हेच शिकवते की पाय घट्ट रोवा, परिस्थिती काहीही असू देत, मन स्थिर ठेवा. कारण हे स्थैर्यच दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीच्या आत्मनियंत्रणाला आधार देते. मोबाईलच्या सतत नोटिफिकेशन्स, सोशल मीडियाचा मोह, पटकन राग येणं यावर ताबा ठेवणं कठीण वाटतं. म्हणून ब्रह्मचारिणी हेच सांगते की थोडं थांब, श्वास घे आणि विचार कर. आत्मनियंत्रणातूनच खरी एकाग्रता मिळत असते. आत्मनियंत्रणाने आपल्या भीतीशी सामना करण्याची ताकद येते. त्यामुळे तिसऱ्या दिवशीची चंद्रघंटाची शिकवण उपयोगी ठरते. नवं काम सुरू करताना मनात अनेक शंका येतात. चुका झाल्या तर लोक काय म्हणतील, हीच भीती आपल्याला थांबवते. आणि चंद्रघंटा हेच शिकवते की भीतीला सामोरासमोर पहा, छोट्या पावलांनी तिला जिंका. भीतीवर मात केल्यावर आपल्यातला नवा विचार आणि सर्जनशीलता म्हणजेच क्रिएटिव्हिटी अनुभवायला मिळते, ज्यामुळे चौथ्या दिवसाची कुष्मांडाची ऊर्जा चालू होते. आपण रांगोळी काढतो, गाणं गुणगुणतो, नवी रेसिपी करतो, काहीतरी छोटं आपल्याला आवडणारं काम करतो. हे सगळं म्हणजे आपल्यातली क्रिएटिव्हिटी. कुष्मांडा हेच सांगते की आनंदातून नवा विचार जन्मतो. क्रिएटिव्हिटीत गुंतला की आपला ताण नाहीसा होतो, आपल्याला आनंद वाटायला लागतो. म्हणून जापनीज लोक हे नेहमी आनंदी असतात, कारण ते त्यांच्या क्रिएटिव्हिटीला जपतात.
सर्जनशीलतेमुळे आपल्यातल्या करुणा वाढतात, म्हणजे एम्पथी वाढते, ज्यामुळे पाचव्या दिवशी स्कंदमाताची शिकवण आपल्याला सहज अंगीकारता येते. ऑफिसमधला सहकारी उदास असतो, आपल्या घरात कुणाला तरी काहीतरी झालेलं असतं, कोणीतरी निराश असतं, त्याला ऐकून घेणं गरजेचं आहे, त्याला आधार देणं गरजेचं आहे. हीच करुणा स्कंदमाता सांगते की दुसऱ्यांचं दुःख हे आपलंही आहे. करुणेच्या अनुभवामुळे आपल्यातल्या न्यायासाठी ताकद निर्माण होते, जे सहाव्या दिवशीच्या कात्यायनीकडे आहे. कधी कधी आपण अन्याय पाहतो, जसे की कामाच्या ठिकाणी कुणाला तरी वाईट वागणूक दिली जाते, पण आपण शांत राहतो. कात्यायनी हेच शिकवते की योग्य गोष्टींसाठी आवाज उठवला पाहिजे. न्यायासाठी उभं राहिल्यामुळे आपल्याला कालरात्री सारखा अंधाराही पार करण्याची ताकद मिळते. आपल्या जीवनातही अंधार येतो. कधी आरोग्याच्या समस्या असतात, कधी आर्थिक अडचणी असते, नात्यातला तणाव असतो. कालरात्री हेच दाखवते की सगळ्यात गडद क्षणातही प्रकाश शोधता आला पाहिजे. अंधारावर विजय मिळवल्यावर मन स्वच्छ करण्याची महागौरीची शिकवण आपल्याला पुढच्या दिवशी समजते. मनात जसे राग, दोष, अपराधभाव राहतात, महागौरी हेच सांगते की मन स्वच्छ करा, दुसऱ्यांना माफ करा, म्हणजे स्वतःला मुक्त करणं. आपल्या मनाच्या शुद्धतेनंतर सिद्धिदात्रीच्या ज्ञान आणि अनुभवातून पूर्णत्व प्राप्त होतं. म्हणून नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी सिद्धिदात्री सांगते की खरी शक्ती म्हणजे समजूतदारपणा, ज्ञान आणि अनुभवातून मिळणारा संतुलित आनंद हाच आपला पूर्णत्व आहे. या नऊ ऊर्जा, या नऊ देवींच्या कथा या फक्त त्यापुरतच मर्यादित नाहीयेत, त्या आपल्याला प्रत्येक दिवसात जिवंत ठेवत असतात. या नवरात्रीत देवीसमोर दिवा तर लावूयात, पण आपल्या मनातील देवीला पण जागवूयात. आपण सगळे मिळून एक छोटासा संकल्प करू की रोज आपण आपल्यातल्या गोष्टी शोधूयात की मी आज संयम राखला का, मी आज कुणावर करुणा दाखवली का, मी धैर्याने सामोरं गेलो का. कारण लहान लहान पावलंच मोठा बदल घडवत असतात. म्हणून नवरात्र म्हणजे या मनशक्तींचा जागर, कारण या प्रत्येक देवीच्या रूपातनं आपल्याला काहीतरी शिकायला मिळतंय. म्हणून या रोजच्या आपल्या येणाऱ्या आव्हानांना अगदी आपण शांततेनं, धैर्यानं आणि आनंदानं सामोरं जाऊयात आणि आपल्यातल्या मनशक्तीचा जागर करूयात. धन्यवाद.
उत्सव नवरात्रीचा, जागर समाजातील स्त्री शक्तीचा, वारसा परंपरेचा भक्तीचा, नारी शक्तीच्या सन्मानाचा.